अ, नमस्कार, अ, माझं नाव अमित सिद्धेश्वर आहे आणि मी बी सी सी आय मुंबईहून आलेलो आहे. I P L fan पार्कचं आयोजन अ, सतत सातव्या वर्षी सोलापुरात होत आहे. अ, सांगण्यात फार आनंद होतो आहे की भारतातल्या पन्नास शहरांमध्ये सोलापूर या शहराचं अ, निवड झालेली आहे I P L fan पार्कच्या आयोजनासाठी, ज्याच्यासाठी मी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचं खूप खूप आभार मानतो. I P L fan पार्कचं आयोजन येणाऱ्या विकेंडला म्हणजे एकोणीस आणि वीस एप्रिलला शासकीय मैदानावरती होणार आहे. अ, जे सोलापूरची जी क्रिकेटप्रेमी जनता आहे त्यांच्यासाठी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी गेट्स ओपन करण्यात येतील आणि अ, जे चार मॅचेस या शनिवार आणि रविवारी होणार आहेत एकोणीस आणि वीस एप्रिलला, ह्याची लाईव्ह स्क्रीनिंग शासकीय मैदानातून I P L fan पार्कमधून होणार आहे. अ, सोलापूरची जेवढी क्रिकेटप्रेमी जनता आहे त्यांच्यासाठी ह्याच्यात एंट्री निःशुल्क असणार आहे. अ, कुठल्याही प्रकारचं तिकीट आणि काही पैसे लागणार नाही आहेत. प्लस पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा अ, मोफत करण्यात येणार आहे. अ, एक फूड स्टॉल असणार आहे ज्याच्यामध्ये फार नॉमिनल रेट्समध्ये खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे आणि एक ओव्हरऑल स्टेडियमसारखं एक ॲटमॉस्फिअर सोलापूरच्या जनतेसाठी अ, शासकीय मैदानात येणाऱ्या विकेंडवरती होणार आहे.
महिलांसाठी आणि दिव्यांगांसाठी काही वेगळी व्यवस्था केली आहे का?
जे आपले डिफरंटली एबल्ड आहेत आणि महिलांसाठी आपण अ, एक वेगळी व्यवस्था केलेली आहे बै ब- बसण्यासाठी, ताकी म्हणजे त्यांच्यासाठी अ, थोडासा आरामदायक त्यांना व्यवस्थित आपण अरेंजमेंट करून देणार आहोत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.